पुण्यातली दुर्घटना कशी झाली, किती लोकांना बाहेर काढलं याची उत्सुकता तुम्हाला असेल. पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही फिरायला जाता, अनेक अशी ठिकाणं असतात की जिथे तुम्हाला जावंसं वाटतं, पण तिथे गेल्यानंतर काय प्रिकॉशन, जर प्रिकॉशन घेतली नाही किंवा आणखी काही तुम्ही गर्दी करण्याचा प्रयत्न केला तर किती जीवावर बेतू शकतं, त्याचं एक उदाहरण जे आहे पुण्यातल्या तळेगावमध्ये. आता हा बोर्ड खूप महत्त्वाचा आहे. सदर साकव पूल हा रहदारीसाठी धोकादायक झाला असून या पुलावरून ये जा करू नये, सरपंच ग्राम विकास अधिकारी इंदोरी. आता ही समोरची जी दिसते ती शेलारवाडी आहे. हा, आणि मी हा तो कुंडमळा आहे आणि शेलारवाडी ही या साईडला शेलारवाडी आहे. आता कुंडमळा तिथे जे आहे त्याचं नाव म्हणजे जिथे दुर्घटना घडली त्या गावाचं नाव आहे. तिथे एक सुंदर मंदिर आहे. बरं, ते मंदिर आहे आणि त्याबरोबर हा जो पूल आपण पाहतोय हा पूल आहे, हा पूल नाही आहे, हा हे साकव आहे. म्हणजे कोकण असेल, कोकणाच्या नद्यांवर एका वस्तीकडून दुसऱ्या वस्तीकडे जाताना रहदारीसाठी, गावकऱ्यांच्या रहदारीसाठी जो छोटासा पूल बांधण्यात येतो त्याला साकव म्हणतात. त्या साकवावरून कुठलीही गाडी जाऊ शकत नाही. इव्हन तुम्ही सायकल नेण्याचा प्रयत्न केला तर ते त्यालाही अलाउड नाही आहे, पण लोक नेत असतात. आता या पुलावरून काल मोटर गाड्या जात होत्या. या साकवावर निदान 80 ते 90 लोक जमा झाले होते आणि हेच कारण ठरलं, कारण याची कॅपॅसिटी जी आहे ती कॅपॅसिटी खूप कमी असते आणि ती कॅपॅसिटीच्या वरती जर वजन वाढलं तर पूल व्हायब्रेट होतो आणि तो पडण्याचा धोका असतो आणि तेच झालं. आता कुंडमळ्याची जी घटना झाली त्या घटनेनंतर दुपारच्या 3-3:30 पर्यंत इथे खूप सगळं चांगलं वातावरण होतं, सगळे सेल्फी काढत होते, सगळे रविवारचा दिवस जो आहे तो इथे एन्जॉय करायला आले होते. पण इथे काय झालं नेमकं आणि जे दुर्घटना झाल्यानंतर हे माझ्यासोबत काही लोक आहेत, स्थानिक लोक आहेत आणि रेस्क्यू टीम आहे आणि हे काही स्थानिक लोक आहेत, ते या प्रत्यक्ष या वेळेला तिथे होते. म्हणजे थोड्या वेळाने जरी पोहोचले तरी ते होते आणि हे स्थानिक लोक तर इथेच होते. याचा तर जीव जाता जाता राहिला.
हा,
हा, काय झालं होतं नेमकं?
पूर्ण जाम असल्यामुळं ब्रिज लोड जास्त आला ना त्याच्यावर, त्यामुळं ते खाली पडलं डायरेक्ट.
हा, तुमचं नाव काय?
गणेश पवार, कुंडमाळा.
गणेश. तुम्ही कुठल्या गावचे आणि
मी इंदोरी कुंडमाळा.
म्हणजे कुंडमळ्याचे प्रॉपर?
हो.
कुठे होता जेव्हा ही घटना घडली तेव्हा?
मी तिथे स्पॉटला होतो, जिथे ब्रिज खाली पडला ना तिथे खाली पाण्यामध्ये होतो, पलीकडे चाललो होतो.
हा, तिथे काय करत होतात तुम्ही? तुम्ही पलीकडे चालला होता आणि त्यावेळेला तुमच्यासोबत किती लोक होती म्हणजे त्या साकावर?
40-50 लोक होते.
40-50 लोक होते. म्हणजे बघा, हे कुंडमेळ्याचे रहिवासी आहेत आणि त्या जिथे ब्रिज पडला तिथेच ते होते. आता हे थोड्या वेळाने पोहोचले. सर्पमित्र सुद्धा आहेत, मोठं काम आहे यांचं रेस्क्यूमध्ये आणि गेल्या 8 वर्षापासून ते काम करतात. तुम्हाला ही माहिती कधी कळली?
नमस्कार, मी वन्यजीव रक्षक मावळ भास्कर माळीमामा. आमच्या आपत्ती मित्र टीमला प्रांत साहेबांच्याकडून मेसेज मिळतो आमच्या टीमला की अशी अशी घटना घडलेली आहे. घटना 3:30च्या आसपास घडली. आम्ही लगेच आम्ही पाहिलं, पाहिल्यानंतर आम्ही लगेच आमच्या टीमला सतर्क करून लगेच सगळ्यांनी ज्या स्पॉटला आहे त्या ठिकाणी या ठिकाणी या म्हणून सांगितलं. सांगितल्यानंतर आम्ही पाहिलं, मी 4 वाजून 1 मिनिटांनी बरोबर इथं आलो आणि रेस्क्यू काम करण्याची सुरुवात केली. पहिले प्रथमतः आम्ही खाली उतरलो. उतरल्यानंतर जे किरकोळ जखमी होते त्यांना थोडं साईडला, पाण्यापासून साईडला घेऊन बसवून ठेवलं, त्यांना थोडा आधार दिला वगैरे. आणि जे जास्तच डॅमेजेस होते त्यांना काय केलं की बाबा थांबा, तुम्हाला आम्ही सुखरूपपणे वरती हॉस्पिटलमध्ये नेण्याची व्यवस्था करत आहे, तुम्ही घाबरून जाऊ नका, काळजी करू नका. तसंच आमचे टीम मेंबर सगळे आल्यानंतर आम्ही 2 टीममध्ये डिवाईड झालो. आमचे वन्यजीव रक्षक मावळ टीम म्हणून आहे, तसे लोक 2 टीममध्ये डिवाईड झाले. काही लोक पाण्यामध्ये उतरले, जे रेस्क्यू करत असतात ते पाण्यामध्ये उतरले. मी पाण्यामधून एकाला बाहेर काढला. बाहेर काढल्यानंतर त्या मावशींना घेऊन त्यांच्या डोक्याला पट्टी बांधली जाम, त्यांचीच ओढणी घेऊन बांधली आणि त्यांना बाजूला घेऊन हे केलं, पुढं घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही रेस्क्यू त्या ब्रिजवरनं एक शिडी तयार केली, रोप्स वगैरे बांधून तयार केले रोप्स आणि शिडी प्रकारे केले. काही जे नॉर्मल डॅमेजेस होते त्यांना बोनीवरती घेतले. आणि तसंच आमचे बेगडे साहेब आहेत आमच्याबरोबर, त्यांनी हे लोकल मेंबर आहेत, त्यांच्या ग्रुपनी पण खूप आम्हाला सहकार्य केलं रेस्क्यू टीममध्ये. आम्ही एकत्र भरपूर वेळा आम्ही एकत्रच असतो, त्यामुळे त्यांनी आमच्याबरोबर रेस्क्यूचं काम चांगलं केलं.
हे बेगडे तुम्ही इथेच होता प्रॉपर?
हा, प्रॉपर दिगंबर शेठ बेगडेंच्या घरातले आम्ही.
अच्छा, मग आता जेव्हा घटना घडली, किती वाजता घडलं बरं?
टायमिंग सांगतात एक एक हा हा पिरियडला आम्ही बाहेर होतो.
हा, म्हणजे 3-3:30च्या दरम्यान. आणि तुम्ही बाहेर होता.
हा, आम्ही
आणि हे नेहमी गर्दी होते का इथे या साकवावर?
नेहमी शनिवार रविवारची गर्दी जास्त राहते पर्यटकनुसार.
हा, मग काय किती वर्षापूर्वीचं साकव हे?
साकव 34 वर्षाचा पूर.
अच्छा, मग खूप जुना झाला असेल.
हा, 92चा, 1992, आपलं 92चा.
तुम्हाला कधी असं जाणवलं, भीती वाटली की जुना झालाय, लोक गर्दी करतात?
नाही नाही नाही, ते जाणवतं, पण त्याचा विषय तो नाही. हे जे पब्लिक जे येतं ना, हे सेल्फी काढायला ब्रिजवर थांबलं ना, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम झाला.
हा, हा, अच्छा,
हा, आणि ह्याच्यावरनं टू व्हीलर एकच जाती.
हा,
ह्या गावासाठी ब्रिज बांधला होता टू व्हीलरला जाण्या येण्यासाठी, पाय पाय जाण्या येण्यासाठी.
हा,
हे पर्यटक पॉईंट हा 5-7 वर्षात जास्त झाला ना, 10, 5-10 वर्षात, तर त्याच्यानंतर मग हे असे हे झाले. आता हे पब्लिक जर सेल्फी काढत नसतं तर त्याच्यावरती तर हा असा प्रॉब्लेम झाला नसता.
हा. म्हणजे सेल्फी काढायला लोक थांबतात, गर्दी खूप होते. एक एक
जाणारा येणारा माणूस कितीही येऊ द्या, 10 जण 20 जण संगच येऊ द्या जाऊ द्या, 5-6 गाड्या जरी टू व्हीलर संगत चालल्या पलीकडे तरी हा ब्रिज पडूच शकत नाही.
हा, हा,
पण ह्या गोष्टी काय झाल्या, सेल्फी काढताना फॅमिलीसहित छोटी मुलं जे फॅमिलीचे टोटल असेल ते सेल्फी काढायसाठी त्या ब्रिजवर थांबले.
हा, हा,
थांबल्यानंतर एक टू व्हीलर तिकडनं आली, टू व्हीलर आल्यानंतर इकडनं डबल टू व्हीलर पब्लिक दिसलं नाही ना, मग त्याच्यामुळं हे 10 ते 12 टू व्हीलर तिथे जमा झाल्या.
हा, हा.
आणि त्याच्यानंतर हे जे 50 ते 70 लोक, 50 ते 100 लोक ते टू व्हीलर आणि ते 50 ते 100 लोक, मग त्याच्यामुळं त्या ब्रिजचा कंट्रोल संपला.
मग टू व्हीलरचं वजन आणि लोकांचं वजन.
पण तुम्ही आलात तेव्हा काय काय पाहिलं, किती लोक पडली होती?
मी आलो तेव्हा भरपूर लोक पडलेली होती, किमान किमान 25 एक लोकांना तर मी स्वतः आणि बेगडे साहेब यांच्या टीमनी आम्ही त्यांना कॅरी करून स्ट्रेचरवरती वगैरे घेऊन, ॲम्ब्युलन्सवाले आमच्याशी कॉर्डिनेट करत होते सारखे, त्यांच्याबरोबर आम्ही कॉर्डिनेट केल्यानंतर त्यांना वरती त्या ब्रिजच्या वरती पलीकडल्या साईडला जो अर्धा कटिंग झालेला बाजू तिकडं लोक पब्लिक कमी थांबून आम्ही त्यांना शिडी टाईप केलेलं होतं आणि तिथून पलीकडे शिफ्ट करण्याचं काम करत होतो. काहींचे पाय मोडलेले होते, काहींचे हात तुटलेले होते, एकतर लेडीजचे अक्षरशः कंबर तुटलेली होती, पण त्यांना पण पूर्ण केअरफुलमध्ये व्यवस्थित उचलून स्ट्रेचरवरती ठेवून हॉस्पिटलमध्ये जाण्याची व्यवस्था केलेली होती.
आणि तुम्ही सगळे तुम्ही कुठले आहात?
मी इंदोरीचाच आहे.
इथले.
हा, लोकल आहे.
हा, पण तुम्हाला कधी असं जाणवलं का की जरा गर्दी जास्त होते मग थोडं?
गर्दीमुळं स्थायिक लोकांना जाण्या येण्यासाठी प्रॉब्लेम आणि पर्यटन यायचे ते काय बोलायचे की बा हा तुमच्यासाठी रूट नाही आहे, हा पर्यटनासाठी रूट आहे. पण ॲक्च्युली हा पर्यटनासाठी रूट नव्हता, हा दळणवळण करणे किंवा काहींची शेती आहे पलीकडं, हा जाण्या येण्यासाठी रूट होता हा.
हा, बरोबर आहे. एका गावातून.
बाकी काय?
मग इथल्या सरपंचांनी काही नोटीस वगैरे लावली होती की इथे या?
हा, नोटीस आहे तो का तिकडं पण नोटीस आहे, नोटीस वगैरे आहे, बजावलेलं आहे. इथं आपले जे पोलीस लोक आहेत त्यांनी बंदोबस्त किंवा आधार कार्ड दाखवा मगच जा, हे सर्व चालू होतं. पण पर्यटन लोक ऐकत नाही, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे.
अच्छा,
लोड आला ब्रिजवर.
जेव्हा घटना घडली तेव्हा कुठे होता
मी कंपनीत होतो जॉबला.
तुम्ही? कुठे होता?
आम्ही घरीच होतो. आम्हाला ज्या टायमाला समजलं त्या टायमाला आम्ही इथं येऊन पाहिलं तर आमचे बजरंग दलचे कार्यकर्ते येऊन त्या जे अडकलेले त्यांना काढत होते. रात्री 11पर्यंत काम चालू होतं. तर आम्ही पाहिलं तर 3:30च्या दरम्यान हा पूल ढासळला गेला. हां.
तर ही सगळी जी परिस्थिती आहे ती आपण पाहतो की साकव याच्यावर खूप मोठं वजन आलं आणि त्या वजनामुळे आणि बाईकच्या वजनामुळे हा जो ब्रिज आहे मधला जो टप्पा आहे तो थोडासा मोठा आहे आणि त्या मोठा टप्पा असल्यामुळे तिथे वजन जास्त झालं आणि ब्रिज जो आहे तो कोसळला. कोसळल्यानंतर साहजिकच सगळीकडे गोंधळ उडाला आणि जे स्थानिक लोक आहेत त्या लोकांनी जे अडकलेले आहेत किंवा पडलेले आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. नंतर पोलीस प्रशासन आलं, नंतर NDRFची टीम आली आणि ही सगळी जी दुर्घटना आहे कशा प्रकारे घडली आणि का घडली याचा आढावा घेण्याचा मी प्रयत्न केला. पण तुम्ही कधीही जर फिरायला गेलात तर सेल्फी काढताना एक महत्त्वाचं लक्षात ठेवलं पाहिजे की सेल्फी काढताना गर्दी होते आणि सेल्फी काढण्यासाठी जो वेळ लागतो त्या वेळेमध्ये प्रत्येकाला सेल्फी काढायची असते आणि ती गर्दी जी आहे ती गर्दी कदाचित ती धोकादायक होऊ शकते, ते तुमचा जीव घेऊ शकते. त्यामुळे सेल्फी काढताना किंवा अशा ठिकाणी गर्दी करताना खूप सावधानता बाळगली पाहिजे. सरकारचं असं म्हणणं आहे की गर्दी झाली, पण सरकारचं म्हणणं जरी असलं तरी सरकारने इथे एक दोन पोलीस जर ठेवले असते तर कदाचित ही गर्दी कमी झाली असती आणि ही दुर्घटना घडली नसती. पुलाचं काम व्हावं, म्हणजे 30-35 वर्षापूर्वी जर पूल पूर्वीचा जर पूल असेल तर तो पूल ब्रॉड केला पाहिजे, कारण आता आपण रस्ते सुद्धा मोठे करतोय, पूल बांधतोय, तर अशा अशा ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून डेव्हलप करायला हरकत नाही, पण तशा प्रकारची सुविधा सरकारने दिली तर दोन्ही आनंद मिळू शकतात. पण सरकारचंही दुर्लक्ष, इथल्या प्रशासनाचे दुर्लक्ष आणि सगळ्यात महत्त्वाचं जे पर्यटक आहे त्यांचाही निष्काळजीपणा या सगळ्या दुर्घटनेला जबाबदार आहे असं म्हणता येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश Vilas Athawale, news state Maharashtra.